सव्वा लाख सैन्य घेऊन आलाय शाहिस्ते खान पुण्याच्या परिसरात. पण बघा ना, रयतेचं आणि शिवाजी राजाचं नातं काय होतं. जेव्हा शाहिस्ते खानाची फौज पुण्याच्या परिसरात आली आणि हैदोस घालायला लावली, तेव्हा माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी स्वतःच्या शेतातली पिकं कापून टाकली. काय कारण? कारण शाहिस्ते खानाच्या सैनिकाला खायला नाही मिळालं पाहिजे, त्यांच्या घोड्यांना चारा नाही मिळाला पाहिजे. राजाची काळजी घेणारी रयत होती, स्वतःच्या स्वतःच्या शेतातली पिकं नेस्त नाबूद केली. म्हणजे रयत म्हणते लाख मेले तरी चालतील, परंतु लाखांचा पोशिंदा असणारा शिवाजी राजा जगला पाहिजे. आणि पन्हाळ्याच्या वेड्यात सापडलेला माझा शिवाजी राजा, सर्जेराव जेधेंना महाराज पत्र लिहितात, सर्जेराव तातडीनं पुणे जवळ करा आणि पुण्याच्या परिसरात जिथं जिथं शाहिस्ते खानाच्या छावण्या पडल्यात तिथं तिथं छापे टाका आणि त्या शाहिस्ते खानाच्या फौजेला सळो की पळो करून सोडा, आम्ही येतोय, तुम्ही पुढे जा. रयत म्हणायची राजा जगला पाहिजे आणि राजा म्हणायचा रयत जगली पाहिजे. हे रयतेचं राजावरती प्रेम आणि राजाचं रयतेवरती प्रेम या भारताच्या हजारो वर्षामध्ये जर कुठली सत्ता सर्वसामान्यांना माझी आहे असं वाटलं असेल तर तो काळ म्हणजे शिवकाळ आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेली सत्ता, शिवाजी महाराजांनी स्थापन केलेलं राज्य कुठली शाही नव्हती. मोगलांची मोगलशाही झाली, निजामशाहची निजामशाही झाली, कुतुबशाहची कुतुबशाही झाली, आदिलशाहची आदिलशाही झाली, परंतु माझ्या भोसल्यांच्या शिवबाची भोसलेशाही कधीच झाली नाही. ते झालं ते सर्वसामान्य रयतेचं स्वराज्य, म्हणजे स्वतःचं राज्य. या मातीतल्या प्रत्येक माणसाला वाटायचं हे राज्य माझं आहे, मग हे राज्य माझं आहे ना, मग माझ्या राज्यासाठी मीच लढलं पाहिजे. म्हणून लोक म्हणायचे लाख मेले तरी चालतील, लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. महाराज पन्हाळ्यावर निसटून आले, राजगडावर आले, स्वराज्याची घडी बसवली आणि शाहिस्ते खान लाल महालात डेरे दाखल झालेला होता. किती लाखाची फौज घेऊन आलाय? सव्वा लाखाची फौज. आता मला सांगा, सव्वा लाखाच्या फौजेसोबत लढायचंय म्हटल्यावर महाराजांनी किती घेऊन जायला पाहिजे होते? किमान अर्धे तरी, साठ सत्तर हजार तरी सैन्य घेऊन जायला पाहिजे होतं ना. महाराज शाहिस्ते खानाचं संकट परतावून लावण्यासाठी सोबत किती घेतात सैन्य? किती? पन्नास हजार, चाळीस हजार, तीस हजार, वीस हजार, दहा हजार किती घेतलेत? किती आहेत महाराजांच्या सोबत? नऊ हजार, आठ हजार, सात हजार, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक, किती आहेत महाराजांच्या सोबत? नऊशे, आठशे. महाराजांच्या सोबत आहेत सातशे मावळे.
महाराजांनी सातशे मावळे सोबत घेतले, त्यातले पाचशे कात्रजच्या घाटातच थांबवले. सोबत किती घेतलेत? दोनशे. आणि जेव्हा प्रत्यक्ष शाहिस्ते खानासोबत दोन हात करायचे तेव्हा फक्त छत्रपती शिवाजी महाराज आणि बहिर्जी नाईक दोघच गेले त्या लाल महालात. शाहिस्ते खानाने तो प्रसंग आपल्या डायरीत नोंदवून ठेवलाय. तो म्हणतो, शिवाजी राजा वाऱ्यासारखे आले आणि वाऱ्यासारखे निघून गेले, पण माझे तीन बोट कधी गायब केले मलाच कळलं नाही. महाराजांनी त्याची बोट छाटली होती, त्याचं शिर नसतं का छाटता आलं, पण महाराजांनी त्याची तीनच बोट का छाटली? कारण महाराजांना माहित होतं शाहिस्ते खाना बलाढ्य योद्धा आहे आणि ह्याची तीन बोट पुण्यात छाटली तर हे रक्त सांडत सांडत दिल्लीपर्यंत तिकडं तो अफगाणिस्तान त्याच्या त्याच्या देशात जाईल आणि तिकडे सांगेल कुठेही जा पण महाराष्ट्रात जाऊ नका. हा धडा शिकवायचा होता. शाहिस्ते खानाने स्वतः लिहिलंय, जीवावर आले बोटावर निभावले. त्याने तो सगळा प्रसंग आपल्या स्वतःच्या रोजनिशीमध्ये डायरीमध्ये लिहिलाय आणि त्याने त्या प्रसंगाची नोंद करताना एक प्रसंग लिहिलाय. तो म्हणतो, ज्या दिवशी शिवाजी राजे आले त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी माझी बहीण माझ्याकडे धावत धावत आली आणि ती सांगायला लागली, दादा फार वाईट झालं, वाईट झालं. तो म्हणला, माझी तीन बोट गायब झाली तर याच्यापेक्षा काय जास्त वाईट झाले? ती म्हटली, तसं नाही दादा, माझी छोटीशी मुलगी बेपत्ता आहे. मग ती म्हणाली, मला भीती वाटते. तो म्हणाला, कशाची भीती वाटते? ती म्हणाली, मला ह्याची भीती वाटते, रात्री शिवाजीची माणसं आली होती, माझी पोरगी बेपत्ता आहे, माझ्या पोरीच्या अब्रूचं काही बरं वाईट होईल का याची मला भीती वाटते. शाहिस्ते खानाने सगळा प्रसंग नोंदवून ठेवलाय. तो म्हणतो, ताई ती शिवाजीची माणसं आहेत, पोरीच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही. जगाच्या पाठीवरचा पहिला राजा आहे ज्या राजाला चारित्र्याचं प्रमाणपत्र शत्रूने दिलंय. आज आम्हाला आमचीच माणसं चांगलाय म्हणत नाहीत, तर शत्रू कधी चांगले म्हणायचे? आमच्या आजूबाजूलाच आमचे दुश्मन असतात, तेच आम्हाला चांगलं म्हणत नाही, घरातले चांगलं म्हणत नाही, समाजातले कधी चांगलं म्हणणार? समाजातले चांगले म्हणत नाही, शत्रू कधी आम्हाला चांगलं म्हणणार? छत्रपती शिवाजी महाराजांचं राजकारण अर्थकारणावरती उभा राहिलेलं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचं राजकारण हे नैतिक जीवन मूल्यावर आधारित आहे आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराज हा समजून घेण्याचा विषय आहे. पराक्रमी माणसं अनेक आहेत, पण चारित्र्याच्या नावाने शून्य आहेत. काही लोक चारित्र्यवान आहेत पण पराक्रमाच्या नावाने शून्य आहेत. छत्रपती शिवाजी महाराज प्रचंड प्रचंड महान छत्रपती शिवाजी महाराज पराक्रमी आहेत, पण त्याच वेळी छत्रपती शिवाजी महाराज पराकोटीचे चारित्र्य संपन्न आहेत.
आणि आज समाजात हरवत काय चाललंय तर चारित्र्य. समाजात हरवत चाललेलं चारित्र्य आम्हाला पुन्हा समाजाला बहाल करायचंय. गावाचं गाव पण हरवत चाललंय, माणसाचं माणूस पण हरवत चाललंय, घराचं घर पण हरवत चाललंय. शिवजयंतीच्या निमित्ताने पुन्हा एकदा आम्हाला माणसाचं माणूस पण, घराचं घर पण, गावाचं गाव पण, राष्ट्राचं राष्ट्र पण आम्हाला अस्तित्वात आणायचंय आणि त्यासाठी हा शिवजयंती महोत्सव आहे.